काय खातोय तू चोरून चोरून?
हाय हॅलो नमस्कार सर्वांना सुप्रभात. तर आज ना सकाळी सकाळी मस्त चहा घेते आणि आज खूपच काम करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की घरच्या घरी मी पेंट केलेला आहे आणि त्या पेंटचे डाग आता कसे काढायचे ते थंबनेलवरनं तुम्हाला तर कळलंच असेल की व्हिडिओ आज कशावर आहे. तर जे डाग खाली पडलेले आहेत लादीवर ते खूपच हार्ड आहेत आणि ते पूर्ण हॉल क्लीन करायचा आहे मला आज आणि त्यासाठी हॉलला पूर्ण खाली करावं लागेल, कारण खूप काही वस्तू आहेत ज्या मी पेंट करण्या अगोदरच जर काढून ठेवल्या असत्या तर त्या घाण झाल्या नसत्या. पण माझं इथे चुकलं, काही गोष्टी मी तिथल्या तिथे सरकवून ठेवून दिल्या, पण तरीही लांबपर्यंत ते डाग गेलेलेच आहेत, तर तेही मला क्लीन करायचे आहेत. पण आज जेवढं काम होईल तेवढं करूया. इकडे लेखराजची करामत बघा, हे जे छोटे छोटे टॉयज आहेत, खेळणे आहेत, त्याच्यामध्ये तो माती भरतो आणि पूर्ण पसारा करून ठेवलेला आहे. सगळी माती माती झालेली आहे. अगोदर तर मला हॉलमधला सगळा सामान इथं गॅलरीमध्ये ठेवायचं आहे, त्याआधी मस्त चला नाश्ता करून घेते म्हटलं. आणि नाश्ता करायला मी काही आज स्पेशल नाश्ता बनवला नाही, खालूनच मी मागवून घेतला होता समोसा. काहीही काम करायचं असेल तर थोडा कंटाळाच होतो बनवायला. आणि इथं लेकराचाही समोसा खातोय फारच आवडीने, असा तो तिखट जास्त खात नाही पण समोसा खातोय. सुरुवातीला मी गॅलरीलाच क्लीन करते आणि पूर्ण तिला खाली करते, म्हणजे जो हॉलमधला सामान आहे तो मला गॅलरीमध्ये ठेवता येईल. तर हे बघा सगळी त्याची माती वगैरे आहे ती अगोदर क्लीन करते, कारण की ही जी माती आहे ती घरात जाते आणि घर घाण होतं, त्यापेक्षा सुरुवातीला यालाच छान असं क्लीन करून टाकते. बेडशीटा वगैरे सगळ्या सगळ्याच घाण झालेल्या आहेत, त्यांनाही काढते. आज भरपूर काम होतं, कारण कोणतंही एक काम जर मोठं काढलं तर छोटे छोटे कामं त्याच्या मागे निघतच राहतात. म्हणून पेंट जो केला आहे त्यानंतर सो पेंटचा जो मी घासणं केलं होतं, म्हणजे भिंतीला घासलं होतं, त्याचा धूळ घरात झालेला होता आणि त्याच्यामुळे बेडशीटही खराब झालेल्या होत्या. त्याही मी आता सर्व बेडशीटही काढून घेते. म्हणजे एकदा आज जर मशीन लावलं तर आपले हे कामं होतं तोपर्यंत कपडेही धुतले जातील. आणि कपडे वाळणं हे पण अशक्य झालं आहे सध्या. गेल्या पाच ते सहा दिवसापासून खूप पाऊस येतोय आणि आत्ताही बघा कुठे कुठे थेंब यायला लागले आहेत.
म्हणजे सूर्य उगवतच नाही असं म्हटलं तरी चालेल. ढगाळ वातावरण असतं आणि लगेच पाऊस येतो, परत थांबतो, परत येतो, असंच चालू असतं. तर इथं हे पावसाचे थेंब यायला लागलेले आहेत, म्हणजे आत्ता पावसाची सुरुवात होईल. तर अशा परिस्थितीत कपडे काही वाळत नाही. आता एक काम झालं म्हणजे ते झालं गॅलरी क्लिनिंग. आता दुसरा टास्क म्हणजे आपले जे हे जे प्लांट्स आहेत आणि जो सामान आहे हॉलमधला तो सगळा गॅलरीमध्ये नेऊन ठेवायचा. म्हणजे
Why, oh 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 why, why, oh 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 why.
जे बेडशीट आणि सर्व पिलो कवर वगैरे आहे ते पण खूप धूळचं झालंय, सगळं धुवायला टाकून देते.
तर अगोदर आता जाळंही घेऊन घेते, कारण की लादी क्लीन करणार आणि मग वरून आपण जाळं घेऊ तर कचरा खाली पडेल. त्या अगोदर म्हटलं चला अगोदर वरची छान अशी क्लिनिंग करून घेते, मग लादीवर कचरा पडणार नाही, मग खालचंच आपल्याला सगळं व्यवस्थित घासून वगैरे करता येईल. तर आणि हा जो भिंतीला वॉलपेपर जो लावलेला आहे हा मी फ्लिपकार्टवरनं मागवलेला होता, खूप छान आहे. क्लिनिंग करणंही इझी आहे. जर कोणत्या प्रकारचे डाग पडले, लहान पोरं असतील पेनचे, केच पेनचे, तेही डिटर्जंटने अगदी छान असे निघून जातात. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल असतात. तुम्हाला जर मागवायचं असेल तर मग मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, नक्कीच तुम्ही बाय करू शकता.
आता पावसाला सुरुवात झाली आहे खूपच जोरात. तर आज जेवणासाठी मस्त कांद्याची चटणी आणि रस चपाती, अगदी सिंपल आणि सोबर जेवण आहे. आणि हे बघा, पावसाला पण इथं सुरुवात झालेली आहे, जोरात पाऊस येतोय. पहिले अगोदर आलेला थोडासा बंद झालेला, आता परत येतोय. आणि माझं झाडांना पाणी टाकायचं काम तेवढं कमी झालेलं आहे. पिलोला पाऊस लागेल. हे बघा, एक काम गेलं नाही दुसरं चालू झालं. तिथं साखर खायचं चालू आहे. काय खातोय तू चोरून चोरून? लेखराज लेखराज, eating sugar, telling lie, open your mouth. आ साखरेचा डब्बा लपवतोय तू, दाखव दाखव. आ ठेवा जागेवर, ठेवा जागेवर, ठेवा त्याला जागेवर ठेवून द्या. चला, हम्म
One, two, three, four.
O
One, two, three, four, five, six. One, two, three, four.
<laughs> ठेवून द्या, ठेवून द्या, चला ठेवून द्या.
One, two,
मँगो लवर, मँगो पाहिजे. हम्म?
आता साखरचा डबा ठेवला, आंब्याचा मागे लागला. चला आता आंब्याचा रस करून देते आणि सगळे आंबे उचलले, नाहीतर काय करतो सगळ्या आंब्यांना कतरून कतरून ठेवतो. फ्रीजमध्ये आंबे ठेवायला मला आवडत नाही, त्याची टेस्ट बदलते, म्हणून आंबे बाहेरच ठेवते.
Mm. Mm, yummy. Mm. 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 Mm, yummy.
आता हॉल सगळा पसारा झाला, जाळं झालं. आता जेवण करून घेते आणि मग पुढचं बघूया. After lunch.
ज्याच्याने आपण पुट्टी लावली ना त्याच्यानेच आता हे घासून काढेल. थोडंसं ओलं करायचं.
Why, oh why, oh why, oh why. Oh why, oh why, oh why, oh why. Oh why, oh why, oh why, oh why, oh why. Why, oh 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 why. Oh why, oh why, oh why, oh why. Oh why, oh why, oh why.
हे बघा, हे सगळं मस्त छान असं निघून गेलेलं आहे. आता एक सारखं झालंय.
तर मस्त लादीवरचे डागही निघाले ना, कोणते मी केमिकल वापरलं ना डिटर्जंट वापरलं, अगदी छान मस्त निघून गेलेले आहेत. आता झाडू मारून घेतला आणि मस्त पुसूनही घेईल. शॅम्पू वगैरे टाकून जर पुसलं तर जे चिकचिक असतं, जसं आपण केसांना तेल लावतो तर ते ऑइल जाण्यासाठी जर शॅम्पू लावतो आणि छान होतात केस, तसंच हे जे चिपचिप डाग जाण्यासाठी शॅम्पूचा वापर केला तर अजून छान होतं. सध्या तर मी फक्त त्याला घासून झाडू मारून घेतला आहे, नंतर छान अशी क्लीनही करेल. आणि जर लहान पोरं घरात राहिले तर तुम्ही कितीही क्लीन करा, पाच मिनिटात काही आणि दहा मिनिटात काही असं असतं.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आवडला तर व्हिडिओ खाली लाईक करा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.